सो हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? मस्त मजेत ना? मी आहे अमृता आणि माझे ब्लॉग तर तुम्ही बघतच असाल. तर आज छोटासा एक व्हिडिओ घेऊन आलेली आहे डेली रुटीनचा. आम्ही बाहेर जा चाललेलो आहोत मस्जिद बंदरला, थोडं काही सामान घ्यायचं आहे सो त्यासाठी. आणि इथे आम्ही आता सांताक्रूज स्टेशनला आलेलो आहोत. आणि बघा आमच्या आत्याला किती घाई लागलेली आहे, ट्रेन सुटेल याची. सो पटापट पटापट आम्ही चाललेलो आहोत. तर आता आधी आपण तिकीट वगैरे सगळं करू आणि सी एस टी ट्रेननी आपण मस्जिद बंदरला जाणार आहोत. ॲक्च्युली रस्ता इतका प्रॉपर माहिती नाही आहे तिकडचा, पण विचारत विचारत आपण पूर्ण जाऊ, कारण की ऑलमोस्ट जेवढा वेळेला गेलेलो आहोत ते आम्ही बाईकनेच गेलेलो आहोत. त्यामुळे ट्रेननी आत्यासोबत आता पहिल्यांदा चालली आहे मी. तर चला आपण जाऊया. तर तिकीट वगैरे काढून झालेली आहे. आता स्टेशनला आलेलो आहोत आपण आणि सी एस टीची ट्रेन आम्हा आमच्यासमोर होती, पण आम्हाला कळलीच नाही ती आणि आम्ही सोडून दिली. तर दुसऱ्या ट्रेनची वाट बघत बघत तोपर्यंत बहिणाबाई छान पोच देत आहेत आणि ट्रेन आली की आता आपण जाऊया. आणि सी एस टीची ट्रेन सुटली आमची. सो आम्ही पकडलेली आहे चर्चगेट ट्रेन आणि ह्या ट्रेननी आता आम्ही जाणार आहोत क्रॉफर्ड मार्केटला. या त्यासाठी आम्ही आधी मरीन लाईन्सला उतरलो. मरीन लाईन्सवरून रस्ता माहिती आहे, सो तिथून आम्ही आता क्रॉफर्ड मार्केटला चाललेलो आहोत. आणि तुम्ही हे ओळखलं नसेल तर सांगते, हे रब्बरचे जे पाय पाय म्हणतात किंवा रब्बरचे कवर असतात, बेड वगैरे असतात ना, त्यांच्या पायांना लावतात. सो ते होतं ते. मी म्हणजे क्वचित हे असं बघते, जे आपले जुने सामानं असतात आपल्याला घरात लागणारी, ती सगळी इकडे आल्यावरच जास्त करून दिसतात. नाही तर आता सगळं मॉ मॉडर्नायझेशन झालेलं आहे आणि सगळं हे ऑनलाईन आणि सगळ्या मोठमोठ्या दुकानांमध्ये असं बघायला मिळतं. सो टुवर्ड्स आम्ही आता क्रॉफर्ड मार्केट चाललेलो आहोत आणि रस्त्याने आम्हाला बघा फ्रूट्स वगैरे सगळ्यांची दुकानं दिसली आणि छान वाटलं. लहानपणीच्या अशा छान छान आठवणी जाग्या झाल्या, कारण आता शॉपिंग करायची झाली तर मोबाईल हातात आहे, मोबाईलमधून काही ऑनलाईन शॉपिंग करू शकतो आपण. सो आता इथे आम्ही फुल फुलं फुलं मिळतात, आर्टिफिशियल फुल, त्या गल्ली लेनमध्ये आलेलो आहोत. आणि इथे मग आत्या जी आहे ती तोरणं असतात लटकवायची, ती तोरणं घेत आहे. आणि बेसिक गोष्टी ज्या घरासाठी लागतात. ॲक्च्युली आत्यानी नवीन घर बांधलं, सो त्या नवीन घराचं आम्ही पूजा करणार आहोत, वास्तुशांती करणार आहोत. सो त्यासाठीच बेसिक काही गोष्टी असतात त्या घेण्यासाठी आलेलो आहोत इथे. आणि बॅग्स वगैरे ॲक्च्युली जे आपण वाण देतो महिलांना घरी आलेला हळदी कुंकू जे करतो ते घेण्यासाठी, ते वाण घेण्यासाठी म्हणून आलो. सो ही बॅग बघता आहे ना, अशा आम्हाला बॅग्स घ्यायच्या आहेत आणि त्या आम्ही इथे घेतलेल्या आहेत. शंभर बॅग्स घेतलेल्या आहेत. जर कमी पडल्या तर पुन्हा घेऊ किंवा जास्त जरी पडल्या तर ते आम्हाला बोलले आहेत की आम्ही रिटर्न घेऊ म्हणून. सो आम्ही इथे आता शंभर बॅग्स घेतल्या. तुम्हाला याचा जर या दुकानाचा पत्ता हवा असेल तर नक्की माझ्याकडे मागा. खूप कमी किमतीमध्ये एकदम छान छान बॅग्स यांच्याकडे मिळतात आणि जर तुम्ही क्वांटिटीमध्ये घेतले तर तुम्हाला मस्तवाला डिस्काउंट पण ते देतात. इथे छान ग्लासेस वगैरे होते. सो आत्याला इथे हा दिवा आवडला. दिवा दिवाळीला वगैरे असं लावतात, पाणी वगैरे भरून बघा ते दिवा. सो क्रिस्टलचा दिवा हा तिला खूप आवडला, सो तिने तो घेतला आहे. आणि आता थोडं आजूबाजूला छोटी मोठी शॉपिंग करत आपण आता घरी परतणार आहोत, कारण की जे आम्हाला मेन सामान घ्यायचं होतं पिशव्या, त्या आम्ही घेतलेल्या आहेत. आणि आत्या पूर्ण स्टेशनला पोहोचेपर्यंत असं सगळं छोटं मोठं छोटं मोठं घेत आणि बघत बसली होती. इथे आम्ही डॉल घेतली, आमच्या ताईचा बड्डे असतो, सो आमच्या ताईला खूप डॉल्स आवडतात. सो दीदीसाठी आम्ही एक डॉल घेतली इथे तिच्या बड्डे गिफ्टसाठी. तिच्याकडे खूप असं बार्बी डॉलचं कलेक्शन लहानपासपणापासूनचं आहे, सो त्याच्यामध्ये अजून एक आमची भर. आणि आता आम्ही पुन्हा घरी चाललेलो आहोत आणि आत्या आमची इथे घेत आहे ॲपल्स. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. छोटासा ब्लॉग होता, असंच करावंसं वाटलं की काही गोष्टी असतात त्या आठवणीत राहिल्या पाहिजेत, सो त्यासाठी छोटासा हा ब्लॉग केलेला आहे. आणि आमच्या बहिणाबाईने सगळ्या बॅग्स उचललेल्या आहेत, ज्या जमत नाही आहेत तरी पण घेतलेल्या आहेत. आणि तिघीजणी आता रिटर्न चाललेलो आहोत आम्ही आमच्या घरी. Bye bye.